आपले वडील पांडुरंग आणि आई राधाबाई यांच्या स्मृती जपण्यासाठी त्यांच्याच नावानं अमेरिकास्थित रघुनाथ आणि डॉक्टर अशोक सरनाईक या त्यांच्या सुपुत्रांनी सन दोन हजार दहामध्ये राधारंग फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. आज ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय क्षेत्रात गोरगरीब गरजू लोकांसाठी काम करते. या संस्थेनं केलेलं कार्य आणि संस्थेकडून भविष्यात होणारं कार्य याविषयी संस्थेच्या वतीनं आज माहिती देण्यात आली. कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत अरुणा सामंत, दीपक सामंत आणि प्रथमेश नाईक यांनी संस्थेच्या वाटचालीविषयी आणि उपक्रमांविषयी माहिती दिली. यावेळी अध्यक्ष हेमंत खानोलकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी डी देसाई, कोषाध्यक्ष सचिन सामंत, कार्यवाह पूर्वा नाईक तसंच अरुणा सामंत, दीप्ती प्रभू, स्वाती वालावलकर, श्रीपाद देसाई, प्रथमेश नाईक, केशव भोगले, गुरुनाथ नार्वेकर, अमेय देसाई, दीपक सामंत उपस्थित होते. पाहुयात.
राधारंग फाउंडेशन सुरू झाले. आबा आणि आका यांचे नातू रवींद्र प्रभाकर सरनाईक हे मुंबईत राहत होते. दोन्ही भाऊ अमेरिकेत, दो-, त्यांचे दोन्ही काका अमेरिकेत. मग तिथून ह्या भागात राधारंगाचं कार्य हाताळणे कठीण होतं. तर रवींद्र सरनाईक यांनी इकडचा भाग बघितला आणि मालवण आणि माळगाव येथे माळगावचे विलास सरनाईक सर आणि मालवणला अशो-, डॉक्टर अशोक सरनाईकांचे खास मित्र डॉक्टर सुभाष दिघे यांनी राधारंगाच्या उपक्रमांची सुरुवात केली. त्यानंतर वेतोरा येथे श्री प्रभाकर नाईक, श्री दीपक नाईक वायंगणी, श्री देवदत्त परुळेकर वेंगुर्ला, सौ स्वाती रवींद्र वालावलकर कुडाळ आणि अनंत मधुसूदन सामंत, दीपक सामंत सर परुळा असे खंदे कार्यकर्ते रघुनाथ काकांनी फोनच्या कनेक्शनवर मिळवले आणि राधारंगाचे कार्य कार्यासाठी वेगवेगळे कार्यकर्ते.
गरजवंत अशा ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना कोण जे निराधार आहेत, ज्यांच्या कुटुंबात त्यांचा सांभाळ करणारं कोण नाही, असे परुळे पंचक्रोशीतली जवळपास नऊ माणसं आज त्याच्यातली पाच प्रत्यक्ष उपचार घेत आहेत. त्यांचा सगळा नियमित डॉक्टरचं चेकअप, त्यांचे उपचार, औषधं, त्यांना लागणारी त्यांची रक्त तपासणी आणि त्यांचं भोजन, हे सगळं आज जवळपास सात ते आठ वर्ष राधारंग सातत्याने करत आहे आणि ती कुटुंब या सगळ्याचा फायदा घेत आहेत. त्याच्यानंतर जे शेतकरी भाजीपाल्याच्या व्यवसायात आहेत अशा शेतकऱ्यांना खत पुरवणं, भाजीपाल्यासाठी बियाणं पुरवणं, ग्रास कटर किंवा फवारणीची यंत्र अशी जी शेतीची अवजार आहेत ती देणं किंवा दुधाळ जनावरांसाठी आर्थिक सहाय्य देणं, हा एक राधारंगचा नेहमीचा उपक्रम आहे.
त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी कुक्कुटपालन हा एक उपक्रम राधारंग राबवतोय की ज्याच्यामध्ये कावेरी जातीची कोंबडीची पिल्लं या मुलांना दिली जातात, त्यांना त्याचं ट्रेनिंग दिलं जातं, कशा प्रकारे त्याचा सांभाळ करायचा आणि त्याची अर्धी किंमत राधारंग देतं आणि ही कोंबडी नंतर मुलं त्याची निगा राखून त्याची विक्री करतात, अंडी ही आपल्या स्वतःच्या पोषणासाठी वापरतात. कुठूनही त्यांना या वयामध्ये त्याचं ट्रेनिंग मिळावं, भविष्यातल्या व्यवसायाच्या दृष्टीने त्यांना थोडंफार मार्गदर्शन व्हावं या उद्देशाने मागची सात ते आठ वर्ष राधारंग सातत्याने हा उपक्रम राबवतोय. त्यानंतर शाळांसाठी हळद आणि सुरण लागवड हे दोन्ही उपक्रम राधारंगचे आहेत. विशेष करून सेलम जातीची हळद आणि गजेंद्र जातीचे सुरण यांचं बियाणं हे शाळेला पुरवलं जातं. शाळेने त्याची नीट जोपासना करून त्याच्यातून नंतर हळद पावडर किंवा त्यांच्या पोषण आहारासाठी सुरणांचा वापर करायचा असतो. त्याच्यानंतर सिंधुदुर्गातल्या जवळपास सोळा शाळांमध्ये त्याच्यातलं प्रत्येक गरजवंत असलेल्या एका मुलाला दरवर्षी दोन हजाराची शैक्षणिक मदत ही राधारंगकडून केली जाते. त्याचप्रमाणे राधारंगने सायक्लोथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि मागची तीन वर्ष सातत्याने पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटरचं हाफ मॅरेथॉनचं आयोजन राधारंगकडून केलं जातं. तसंच जी मुलं विशेष कौशल्य दाखवणारी असतात अशा मुलांसाठी राधारंग आर्थिक कार्य करतं. त्या उपक्रमाचं नाव आहे हिडन जेम्स आणि या उपक्रमातून पाटमधल्या कुंभार नावाच्या मुलीला आपण सातत्याने तीन वर्ष मदत करतोय, जी धावण्याच्या स्पर्धेमध्ये राज्यभरात अनेक ठिकाणी आपलं कौशल्य दाखवते आहे. त्यानंतर दरवर्षी दोन दिव्यांग मुलांसाठी राधारंगकडून आर्थिक सहाय्य दिलं जातं. त्यांना लागणारं जे काय साहित्य आहे त्याच्यासाठी मदत केली जाते. त्याच्यानंतर एक हात मदतीचा हा एक उपक्रम राधारंग करतोय की ज्याच्यामध्ये अस्थिव्यंग असणारी मुलं किंवा काही वेळी अपघातामुळे किंवा घरामध्ये पडून वगैरे जेव्हा मुलं, माणसं किंवा व्यक्ती ह्या त्यांची मोडतोड होते, अशा लोकांसाठी जे तात्कालीन काही दिवसापुरतं जे साहित्य लागतं, विशेष करून त्यांच्यासाठी वॉटर बेड असेल, ॲडजस्टेबल कॉट्स असतील, वॉकर असतील, व्हीलचेअर असेल, अशा प्रकारचं साहित्य राधारंग त्यांना त्या कालावधीसाठी मोफत पुरवतंय. त्यानंतर इयत्ता नववीच्या मुलांना त्यांच्या स्पर्धा परीक्षांची जाणीव व्हावी चांगल्या प्रकारे म्हणून गणित आणि विज्ञान या विषयाची शिष्यवृत्ती परीक्षा ही मागची जवळपास बा दहा वर्ष राधारंग घेतोय आणि त्याच्यामध्ये इथल्या पंचक्रोशीतल्या बारा माध्यमिक शाळा सहभागी असतात.
त्याचप्रमाणे आठवी ते दहावीच्या मुलांसाठी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करतं. वैयक्तिक ज्या मैदानी स्पर्धा आहेत त्या सगळ्यांचं आयोजन राधारंग करतं. त्याच्यामध्ये सुद्धा दहा शाळा सहभागी आहेत. त्यानंतर जी मुलं उच्च शिक्षण घेत आहेत पण त्यांना आर्थिक अडचण आहे, अशा दरवर्षी दोन मुलांना राधारंगकडून आर्थिक सहाय्य दिलं जातं. विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेचं आयोजन आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी अभंगवाणी, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची गीतांचे देऊन निवड करून त्यांच्यासाठी दरवर्षी सातत्याने स्पर्धा घेतली जाते आहे. तसंच जिल्हास्तरीय काव्यलेखन आणि काव्यवाचन मुलांसाठी स्पर्धा आयोजित केली जाते. पाचवी ते आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये जी गुणवंत मुलं आहेत त्यांना रोख पारितोषिकं दिली जातात. तसंच पाचवी आणि आठवीच्या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये यशवंत मुलांसाठी सुद्धा आर्थिक पारितोषिकांची सोय आहे. तसेच आश्रमातले जे लोक आजी आजोबा आहेत त्यांना दिवाळीसाठी फराळ किंवा त्यांच्या ज्या जीवनावश्यक वस्तू लागतात किंवा आश्रमासाठी जे किराणा सामान वगैरे लागतं ते दरवर्षी राधारंग त्यांना पुरवतोय. त्याचप्रमाणे महिलांसाठी आणि मुलांसाठी कॅरम, टेबल टेनिस, बॅडमिंटन, बुद्धिबळ यासारख्या खेळांचं प्रशिक्षण आणि त्यांची स्पर्धा या दोन्ही गोष्टी केल्या जातात. तसंच वालावल हायस्कूलमधील मुलांना पारितोषिकं याच सरनाईक फॅमिलीशी संबंधित असणाऱ्या आंबेसकर कुटुंबियांकडून दरवर्षी दिलं जातंय. याशिवाय इंग्लिश वाचनाची आवड मुलांना लागावी म्हणून त्याच्यासाठी लायब्ररी परुळ्यामध्ये सुरू आहे आणि तेथील पुस्तकं ही वेगवेगळ्या शाळांपर्यंत नेऊन आळीपाळीने पोचवून त्याचाही लाभ हे घेतात. आणि विशेष म्हणजे कोविड काळामध्ये जेव्हा खूपच अडचणीचा काळ होता त्यावेळी टाटा हॉस्पिटलच्या साहाय्याने आमच्या राधारंग फाउंडेशनने आपल्या जिल्ह्यातील वीस रुग्णालयांना ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर पुरवलेले होते आणि ती एक मोठी गरज राधारंगने भागवली होती. असे सातत्याने राधारंगचे उपक्रम आयोजित केले जातात.
दोन हजार दहा पासून सातत्याने राधारंग सिंधुदुर्गसाठी काम करत आहे, तरी आम्ही सिंधुदुर्ग पूर्णपणे कव्हर करू शकलेलो नाहीयेत आणि या पुढच्या काळामध्ये संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये पोहोचण्याचा आमचा मानस आहे आणि आमच्या कार्य उपक्रमांची व्याप्ती वाढवण्याच्या उद्देशानं नुकतीच आम्ही परुळे येथे राधारंगाची स्वतःची जमीन विकत घेतलेली आहे. या जमिनीमध्ये लवकरच एक वास्तू उभी करण्याचा आमचा मानस आहे. राधारंग वाटिका या नावाने ही वास्तू लवकरच उभी राहील. आता पुढील महिन्यात या वास्तूच्या बांधकामाचं काम सुरू होईल. आर्किटेक्ट समीर जोशी काम पाहत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच ही वास्तू उभी राहील. या वास्तूच्या माध्यमातून इंडोर गेम म्हणजे टेबल टेनिस, कॅरम, बुद्धिबळ यासारखे इंडोर गेम जे सध्या आम्ही उपक्रम म्हणून घेतच आहोत, ज्यामध्ये महिला आणि मुले ही या उपक्रमांचा लाभ घेत आहेत. तर या वास्तूमध्ये इंडोर गेम उपलब्ध करून दिले जातील. त्याचप्रमाणे बाहेर आउटडोअर गेममध्ये कबड्डी किंवा व्हॉलीबॉल यासारखी मैदानं तयार करून ग्रामीण भागातील खेळाडू असतील, मुले असतील आणि युवक असतील त्यांना ह्याचा फायदा करून दिला जाईल. ये ही मैदानं मोफत त्यांना उपलब्ध करून दिली जातील. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेडिटेशन सेंटर ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात येईल, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन ध्यानधारणा करतील, योगा करतील किंवा अन्य उपक्रम जे सुचतील त्याप्रमाणे ते राबवण्यात येतील. तसंच राधारंगाची जी जमीन आहे त्या जमिनीच्या सभोवताली कंपाऊंडच्या साईडने एक वॉकिंग ट्रेल करण्याचा मानस आहे, जेणेकरून हे तिथे येणारे ज्येष्ठ नागरिक तिथे वॉकिंग करू शकतील. तसंच छोटीशी बागही तयार करण्याचा मानस आहे. तिथं वेगवेगळ्या प्रकारची विविध झाडं लावण्यात येतील आणि छोट्याशा छोटीशी बाग करून तिथं त्या बागेचा उपयोग तेथील लोकांना करून देण्यात येईल. तर अशा प्रकारचा राधारंगचे भविष्यातील हे उपक्रम आहेत. आणि ह्या वास्तूच्या पूर्णत्वानंतर राधारंग अजूनही जास्त उपक्रम राबवण्यासाठी कटिबद्ध राहील, जेणेकरून सिंधुदुर्गातील प्रत्येक तालुक्यापर्यंत आणि प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचा राधारंगाचा मानस आहे. आणि अजूनपर्यंत राधारंगाने स्थापनेपासून अनेक महनीय माननीय व्यक्तींचा हातभार लाव घेत हातभार त्या व्यक्तींनी लावलेला आहे आणि त्यातूनच आजपर्यंत आज जी काय राधारंगाची हे झालेली आहे, प्रगती झालेली आहे, त्यामध्ये अनेक जणांचा हातभार लागलेला आहे. याही पुढे अनेक देणगीदाते, हितचिंतक आम्हाला आम्ही जोडत जाऊ आणि या सर्वांच्या माध्यमातून राधारंगाचं कार्य उत्तरोत्तर कसं चांगलं आणि सर्वदूर कसं पोचेल यासाठीच आम्ही सर्वजण कमिटी मेंबर कटिबद्ध राहू असं या निमित्ताने मला सांगावं असं वाटतंय.